नमस्कार, मी Vinay Kothawade, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज मी आलेलो आहे सटाण्याला आणि सटाणा म्हटलं म्हणजे देव मामलेदार यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आज आपण देव मामलेदार कोण होते त्यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत सटाण्याचे प्रॉपर रहिवासी. सर, काय नाव आपलं?
शिरीष पाठक.
शिरीष पाठक सर. सर, मला माहिती सांगा देव मामलेदार यांच्याविषयी.
मामलेदार यशवंतराव महाराज हो, 8 मे 1869ला सटाण्यामध्ये रुजू झाले आणि अवघ्या 3च वर्षामध्ये 1872ला दुष्काळ पडला.
झाला का स्टार्ट?
या परिसरामध्ये दुष्काळाची तीव्रता वाढायला लागली आणि पाहता पाहता गावगावचे लोंढेचे लोंढे महाराजांकडे यायचे, महाराजांना निवेदनं द्यायची, ती ती निवेदनं ते स्वीकारायची आणि त्याच्यावर योग्य ती शेरा मारून नाशिकला प्रांतसाहेबाकडे पाठवायची. प्रांतसाहेब गोरे लोक होते, त्यांना कसली दया आपली, ते त्या निवेदनाकडे ढुंकुणी पाहत नव्हते. जसजशी वेळ जायला लागली आणि दुष्काळाची तीव्रता वाढली, मग लोक उपाशी तापाशी मरू लागले. मग महाराजांना राहवलं नाही. महाराजांनी देवाला विनंती केली आणि स्वतःच्या अधिकारामध्ये खजिना खोलला. त्या काळी 1,64,227 रुपये सोन्याच्या गिन्न्या होत्या. त्या सर्व खजिना बाहेर काढला आणि वाटायला सुरुवात केली. पाहता पाहता अख्खा खजिना रिकामा झाला. ही वार्ता ताबडतोब नाशिकला पोहोचली प्रांतसाहेबांकडे. प्रांतसाहेब खवळले की आमची परवानगी न घेता हा खजिना वाटून टाकला. प्रांतसाहेब तिथून निघाले, आपला लवाजमा घेऊन सटाण्यामध्ये आले. सटाणा गाव छोटं होतं. जसा वेशीतून प्रवेश केला, अख्ख्या गावाला कळलं की प्रांत आले. सर्व गाव चिंता करायला लागलं की बा आता महाराजांचं काय होईल, महाराजांना पकडतील का काय. म्हणून सर्व त्या कचेरीजवळ सर्व गाव गोळा झालं. शेवटी महाराज आले, सर्व स्टॉप आला, महाराजांना बोलवलं आणि मग सर्व खजिना त्या आपलं रेकॉर्ड चेक झालं आणि प्रांत साहेबांनी आदेश दिला की दाखवा खजिना. तो कॅशियर लटपट करायला लागला, परंतु महाराजांकडे पाहिलं त्यांनी तर महाराज म्हणे, अरे जे आहे ते दाखव, असं म्हणत नाही. आणि खजिना खोलला तर 1,64,227 रुपये सोने जसंच्या तसे रेकॉर्डमध्ये कुठेही कमी सापडले नाही. तो इतका वैतागला, इतका वैतागला की असं कसं होऊ शकेल, मला आलेले रिपोर्ट खोटे कसे होतील म्हणून. पण त्याला काही त्याचं उत्तर मिळेना. शेवटी वैतागला आणि तो परत महाराजांकडे आला. महाराजांच्या पायावर लीन झाला नाही, वैतागला आणि तो बाहेर गेला. बाहेर गेला आणि ते ज्या घोड्यावर ते आले होते त्या घोड्यावर जाऊन बसले, परंतु ते घोडं काही चालेना. खूप प्रयत्न केले पण घोडं काही चालेना. शेवटी तो एक म्हातारासा गृहस्थ त्या मामलेदार साहेबांकडे यांच्याकडे गेला, प्रांत साहेबांकडे, आणि त्याला सांगितलं, अहो तुम्हाला अजून कळलं नाही का म्हणे, ज्याच्या आदेशाशिवाय झाडाचं पान हलत नाही, हे तर घोडं आहे म्हणे. आणि मग शेवटी तो काय तरी उमजला, परत घोड्यावरून खाली उतरला, महाराजांच्या कडे गेला कचेरीमध्ये आणि तिथे जाऊन त्यांनी महाराजांच्या चरणावर तो लीन झाला. महाराज आले, घोड्याला विनंती केली की बाबा हे आमचे साहेब आहेत, या मोठे साहेब आहेत, यांना नको त्रास देऊ. असं म्हटल्याबरोबर घोडं उठलं आणि चालायला लागलं. ही सत्य घटना ज्यावेळेस लोकांना माहिती पडली त्यावेळेस लोक म्हणायला लागले की हा नुसते मामलेदार नाही, हा तर देव मामलेदार आहे. आणि मग त्या दिवसापासून पूर्ण सटाणा गावात माहिती झाली की हे देव मामलेदार आहेत.
क्या बात आहे. म्हणजे हे होते ऍक्च्युली सरकारी अधिकारी.
हो.
आणि एवढं प्रचंड त्यांचं म्हणजे नाव होतं की त्याची ही कला होती.
हो.
त्याच्यानंतर अजून काय काय कामं केली आणि त्यांनी जो ओपन केला होता तो त्यांचा खजिना, तो कसा काय वापस आला परत एका जागी?
हो, तेच समजलं नाही.
अच्छा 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 अच्छा.
ही भगवंताची काय कृपा झाली, खजिना जसा तसा आढळला.
वा वा वा. त्याच्यानंतर त्यांनी किती वर्ष होते इथे?
ते 1875 पर्यंत होते.
मग त्याच्यानंतर मग ते
मग नाशिकला शेवटचे त्यांनी 15 वर्ष, 5 वर्ष शेवटची नाशिकला आणि गंगेवर त्यांनी मग समाधी घेतली.
समाधी घेतली म्हणजे?
म्हणजे निर्वाण झालं त्यांचं ते नाशिकला.
वारले ते?
वारले. मग त्यांचं मंदिर नाशिकच्या गंगेवर बांधलं गेलं.
ओके. आणि त्यांची अजून काय काय कामं आहे अशी जी तुम्हाला आठवतील आणि तुम्ही सांगू शकाल आम्हाला?
महाराज आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 108 संत आहेत.
ओके.
<clears throat> या महाराजांचे प्रमुख गुरु हे आपले स्वामी समर्थ.
ओके.
स्वामी समर्थानंतर 55 संत झाली.
ओके.
त्या सर्व संतांना आशीर्वाद स्वामी समर्थांनी दिला आणि निर्णया ठिकाणी पाठवलं.
बरोबर.
आमच्या महाराजांचा 56वा नंबर.
बरं.
महाराजांनंतर 53 संत झाली. त्या सर्व संतांना महाराजांनी आशीर्वाद दिला. महाराजांनी आशीर्वाद दिला गजानन महाराजांना शेगावला पाठवलं. महाराजांनी आशीर्वाद दिला पद्मनाभाचार्यांना गोव्याला पाठवलं. माधवनाथ महाराजांना इंदोरला पाठवलं. गोंदवलेकर महाराजांना गोंदवल्याला पाठवलं. अशा 53 संतांना महाराजांनी आशीर्वाद दिला आणि ही परंपरा पूर्ण होते.
क्या बात आहे, जबरदस्त. धन्यवाद सर. आपलं नाव?
माझं नाव मला पाठक गुरुजी म्हणून म्हणता येते आता.
पाठक गुरुजी, धन्यवाद, तुम्ही एवढी चांगली माहिती दिली आम्हाला आणि तुम्ही देखील आमची विनंती आम्ही केली आणि तुम्ही गाडीत बसला आमच्या. धन्यवाद, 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 धन्यवाद.
बघू शकतो सटाणाकरांनी एका कर्मचाऱ्याचं, जे आमलेदार होते आणि प्रामाणिक होते आणि ज्यांनी सेवाभावेने आपले सर्व सटाणेकरांची सेवा केली असं म्हणता येईल, असे देव आमलेदार साहेबांचं अतिशय छान असं मंदिर बांधलेलं आहे. याच्यावरून सिद्ध होतं की जर आपण चांगलं काम केले, चांगले कर्म केले, मग तर आपण देखील देवपणा हे आहे ते मिळवू शकतो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.